नमस्कार मित्रांनो, एके परफेक्शन अकॅडमीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, सर्वांना कालची अपडेट माहितीच पडली असेल, जे इतर आहेत mahatranscoच्या परीक्षा ते कोणत्या तारखेला असणार आहे. तर थोडक्यामध्ये आपण एल डी सी परीक्षेच्या संदर्भामध्ये आज चर्चा करण्यासाठी उप-, इथं उपस्थित झालेलो आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकदा कन्फर्म करायचं आहे, माझा आवाज एकदम क्लिअर आहे का? जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर व्हिडिओला लाईक करून घ्या. ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? एकदम क्लिअर? काही डाऊट असेल तर विचारू शकता. तर बघा, सर्वप्रथम आपण जी mahatranscoची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला व्हिजिट करूया. ओके, बघा इथं लेटेस्ट न्यूजमध्ये आपल्याला notification for intimation of examination दिसून येत आहे. तर याच्यामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एल डी सीचं जरी पद दिसत नसलं तरी आपल्याला एक महत्त्वपूर्ण जी गोष्ट आहे ज्यासाठी आपण लढा दिला होता, तेरा दिवसा अगोदर जी परीक्षा पुढे आपण ढकलण्यात आपल्याला यश मिळालं होतं आपल्या मुवमेंट नंतर, तर त्याचं जे काही उत्तर आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. ओके, इथं जरी आपल्याला एल डी सी परीक्षेची तारीख माहिती नसली तरी सुद्धा आपल्याला एवढं तर मात्र निश्चित झालं की सव्वीस तारखेपर्यंत आपली एल डी सी ची एक्झाम नाही आहे. मग कधी असेल तर एक्सपेक्टेड डेट काय असेल तर बघा, एक्सपेक्टेड डेट आहे आपली पुढच्या महिन्याच्या एक ते दहा तारखेच्या मध्ये एक्झामिनेशन हे होऊ शकतं. ओके, या संदर्भामध्ये जी काही ऑफिशियल अपडेट आहे ही येणाऱ्या पंचवीस ते सत्तावीस तारखेला आपल्याला समजून जाईल. याच तारखेच्या दरम्यान आपल्याला ऑफिशियल न्यूज हे बघायला मिळेल आणि परीक्षा हे एक ते दहाच्या दरम्यान होऊ शकते. ठीक आहे, बघा दिलेली माहिती जर आवडत असेल तर सर्वांनी एकदा काय करायचं आहे, आता आवाज येतोय का क्लिअर? अच्छा, ज्यांना आवाज क्लिअर नसेल त्यांनी हेडफोनचा यूज करा. बघा आता पंचवीस ते सत्तावीस तारखेला आपल्याला ऑफिशियल एक्झामची डेट माहिती होऊन जाईल आणि परीक्षा आहे एक ते दहाच्या दरम्यान असेल. ठीक आहे, दुसरी गोष्ट तर बघा, ज्यासाठी आपण लढा दिला होता ती गोष्ट म्हणजे भाषेचं माध्यम. ठीक आहे, बघा इथं दिलेलं आहे फायनान्स अँड अकाउंट कॅडर वाले जे विद्यार्थी आहेत त्यांना मर इंग्लिशमधून जर माहिती वाचायची असेल तर इंग्लिशमधून वाचू शकता, मराठीतून वाचायची असेल तर मराठीतून. आपण मराठीतून वाचून घेऊया. ठीक आहे, बघू.
आता बघा इथं दिलेलं आहे सरळ सरळ बघा उच्च स्तर आणि इथं निम्न स्तर लिपिक म्हणजेच एल डी सी आपण ज्यासाठी फॉर्म अप्लाय केलेला आहे त्या संदर्भामध्ये. ठीक आहे, निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा या पदांच्या ऑनलाईन परीक्षेकरता माहिती पुस्तिका. ठीक आहे, आता बघा इथं व्यावसायिक ज्ञान ओके पन्नास गुणांसाठी असेल, हे सर्व माहिती त्यांनी अगोदर दिली होतं. फक्त एक माहिती नव्हती दिली, ते म्हणजे द्विभाषी म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये, ड्युएल लँग्वेजमध्ये आपली परीक्षा असेल, बाय लँग्वेजमध्ये असेल, अशा प्रकारे कुठल्याच प्रकारे त्यांनी अगोदर माहिती नव्हती दिली. परंतु आता इथं परीक्षेचं माध्यम डायरेक्ट घोषित केलेलं आहे की परीक्षा हे इंग्लिश प्लस मराठी या दोन्ही भाषेमध्ये असते, फक्त मराठी सोडून. मराठी हा विषय फक्त मराठी लँग्वेजमध्ये असेल कारण की ते मराठीतच असतं. ठीक आहे, आलं का लक्षात? करून घ्या. आता बघा, जर तुम्हाला जर महापारेषण विषयी जर उत्कृष्ट दर्जाची जर तयारी करून घ्यायची असेल न्यूमरिकल प्रश्नासहित, तर हा कोर्स तुमच्यासाठी आहे. फक्त कोर्सची बघा आता कोर्सची प्राइस किती आहे, फक्त टू डबल नाईन आहे. यामध्ये तुम्हाला सर्वच कंटेंट हे मिळून जाईल. ठीक आहे, यामध्ये आपण काही क्लासेस सुद्धा घेतलेले आहे. आता यामध्ये कंटेंट बघू शकता. आता सिलेबस अँड स्ट्रॅटेजी दिलेलं आहे, प्रिंट कशी काढू शकता. त्यानंतर दोन फुल फ्री मॉक टेस्ट टाकलेले आहे, ट्वेंटी सिक्स मिक्स मॉकची जी काही टेस्ट बघा ट्वेंटी सिक्स मिक्स मॉक जे घेतले होते त्याचे पीडीएफ स्वरूपात दिलेले आहे, प्रिंटआउट काढा आणि वाचा. त्यानंतर प्रोफेशनल नॉलेज आहे, मराठी व्याकरणच्या नोट्स आहेत, क्वांट अँड रिझनिंगच्या नोट्स आहेत, व्हिडिओज नाहीत, नोट्स आणि मॉक टेस्ट आहेत. ओके ठीक आहे, एवढं समजून घ्या. आता बघा हे सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. टू डबल नाईन एकदम मिनिमम प्राइस आहे, तर तुम्ही आजच्या तारखेमध्ये कोर्स परचेस करू शकता. ओके, आणि आपलं आपण एक सिलेक्शनच्या जवळ पोहोचू शकता. काही डाऊट असेल तर विचारू शकता. बघा आता सर्वांनी सांगा फास्टमध्ये, काही डाऊट असेल तर विचारा. या ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिलेली आहे तुम्हाला, कुठल्याच प्रकारची फेक न्यूज नाही. आसिफ सर thank you. बघा दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, एकदम कन्फर्म आहे. ठीक आहे, कारण की हे ऑफिशियल अपडेट आहे ना, त्याच्यामुळे. एक्झामची डेट नाही का एक तारखेच्या नंतरच असेल, एक तारीख पकडून घ्या. ठीक आहे, एक तारखेच्या अगोदर होणार नाही, एवढं ठीक. हो, सिलॉग झाला आपलं. सिलॉगचं फक्त पॉसिबिलिटीचे जे उदाहरण आहेत ते घेतले नाही, जेवढं शिकवलेलं आहे त्यावरती प्रॅक्टिस करा आनंद सर, नंतर आपण सिलॉग सुद्धा घेऊ. ठीक आहे, आता विद्यार्थ्यांची एकच अट आहे, भरपूर कॉल आले, मेसेज आले की सर तुम्ही फक्त आणि फक्त आता प्रोफेशनल नॉलेजवरतीच लक्ष द्या. ओके, मॅथ रिझनिंग आणि मराठी व्याकरण आम्ही स्वतः करून घेतो. सर तुमचं ॲप ओपनच होत नाही. तर आचल मॅम, ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा प्ले स्टोअरला व्हिजिट करा. सिम्पल हे स्पेलिंग टाका, तुम्हाला हे स्पेलिंग टाकायचं आहे, A K perfection academy app link. बघा इथं पहिल्याच नंबरला येतं. ओके, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. हे नाव आहे ए के Perfection Academy आणि हा लोगो आहे. ठीक आहे, लोगो हा आहे आणि नाव हे आहे. डाउनलोड करू शकता तुम्ही. हे आपलं सेकंड नंबरचं ॲप्लिकेशन आहे. पहिल्या नंबरचं ॲप्लिकेशन आपण डिलीट केलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी नक्कीच परचेस करा, एकदा व्हिजिट द्या. ओके, कोणकोणते कोर्सेस अवेलेबल आहे तर चालू घडामोडीचे आहे, महापारेषण आहे, M I D C act e book आणि मॉक टेस्ट आहे. त्यानंतर बघा तीन हजार प्लस आपण टी सी चे पी वाय क्यू काढलेले आहे आणि मॉक टेस्टच्या स्वरूपात अपलोड सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर मराठी व्याकरण, त्यानंतर संपूर्ण आरोग्य सेवक तयारी. ठीक आहे, ठीक आहे, डाऊट क्लिअर करू आपण, टेन्शन घेऊ नका, डाऊट सेशन घेईल. ठीक आहे, चालेल. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांना दिलेली इन्फॉर्मेशन आवडली असेल, आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.